ठाणे जिल्हा काँग्रेसमधील अंतर्गत वाद हा पुन्हा चव्हाट्यावर आलाय. यासाठी निमित्त ठरलंय ते भारत जोडो यात्रे दौऱ्याची माहिती देण्यासाठी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेचं. राहुल गांधी यांचे ठाणे जिल्ह्यात आगमन होत असून त्या दौऱ्याच्या नियोजनाबाबत घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेबाबत काँग्रेसमधील स्थानिक नेत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. ठाण्यात राहुल गांधी येत आहेत, पण पत्रकार परिषद भलतेच घेत आहेत, असा आरोप स्थानिक नेत्यांनी केला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा महत्त्वपूर्ण मानली जाते. या यात्रेमुळे ठाणे जिल्ह्यातील काँग्रेस पक्षातील मरगळ दूर होऊन संजीवनी भरली जाईल अशी अपेक्षा व्यक्त होते. ठाणे जिल्ह्यात काँग्रेसची फारशी ताकद उरलेली नाही. संघटनात्मक पातळीवर भिवंडीतील ठराविक मतदार संघापुरते उरलेल्या काँग्रेसनं राहुल गांधींच्या यात्रेचा मुक्काम याच भागात करण्याचा निर्णय घेतलाय. त्यानंतर मात्र भिवंडीवरून निघणारी यात्रा खारेगाव टोलनाक्यावरून थेट मुंब्र्याच्या दिशेनं जाणार आहे. तिथून कळव्यात आणि पुढे ठाण्यातील जांभळी नाका इथे यात्रा होईल. काँग्रेसची जिल्ह्यातील अवस्था पाहता जितेंद्र आव्हाडांनीच या यात्रेचा बराचसा भार आपल्या खांद्यावर घेतल्याची चर्चा आहे आणि त्यामुळेच या यात्रेचा मार्ग हा त्यांच्या कळवा मुंब्र्यातून जाणार आहे. या यात्रेच्या मार्गाची माहिती देण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळेला शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार राजन विचारे, काँग्रेस ठाणे शहराध्यक्ष विक्रांत चव्हाण उपस्थित होते. या यात्रेच्या नियोजनात डावलण्यात आल्यानं काँग्रेसचा एक गट नाराज झालाय. त्यात यात्रेच्या नियोजनाबाबत स्वतंत्र बैठक घेण्याची तयारी सुरू केली आहे. त्यामुळे ठाण्यातील काँग्रेस पक्षातील अंतर्गत वाद पुन्हा एकदा समोर आलाय. तर ठाणे काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष मनोज शिंदे यांनी या पत्रकार परिषदेबाबत उघडपणे नाराजी व्यक्त करत आरोप केलेत. ठाण्यात राहुल गांधी येत आहेत, पण पत्रकार परिषद भलतेच घेत आहेत, असा आरोप त्यांनी केला.
झाली त्यावेळी विक्रांत चव्हाण, राजन विचारे आणि जितेंद्र आव्हाड होते. त्यांनी ह्या सगळ्या कार्यक्रमाचं जे एक मार्गक्रमण केली की सांगितलं सगळ्यांना पत्रकारांना की असं असं होणार. तेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी ऑब्जेक्शन घेतलं की आमचा कार्यक्रम आहे, आम्ही ठरवू. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता तुम्ही बघताय की आमचा कार्यक्रम आम्ही नियोजन करतो, हे तुम्ही बघितलेलं आहे, बरोबर ना? आणि विषय तशा प्रकारचं जे काय इतर नेत्यांनी हा इतर पक्षातल्या नेत्यांनी राहुलजी ठाण्यामध्ये येतात आणि तो कार्यक्रम तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर माझं ऑब्जेक्शन होतं, ते आजही आहे. त्याच्यामुळे त्वरित वरिष्ठ नेत्यांनी लगेच तशा प्रकारची सूचना ठाण्यामध्ये नेत्यांना दिलीत आणि आम्ही लगेच त्या पद्धतीत कामाला लागलेलो आहे. अख्खे रूट सर्व आमच्याकडे आलेले आहेत आणि सर्व नियोजन आमच्याकडे आलेलं आहे. एक समन्वय समिती आम्ही गठीत केलेली आहे. आता आपण बघतात की ठाण्यातले सर्व नेते या ठिकाणी आहेत आणि सर्व एकत्रितपणे काम करतोय. आम्हाला राहुलजींचा दौरा सक्षम आणि चांगला करण्यासाठी, या संपूर्ण जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी, राहुलजींचं दर्शन होण्यासाठी, त्यांची विचार करण्यासाठी ठाणे काँग्रेस सक्षम आहे. याच्या पुढे तरी मध्ये मध्ये लुडबुडू नका, अशा प्रकारचे मी एक सूचना करतो इतर नेत्यांना. तुमच्या पक्षाचे कार्यक्रम तुम्ही आणि आम्हाला आमच्याकडे संस्कार नाही की आम्ही तुमच्यामध्ये लुडबुड करतो, तर तुम्ही त्याची ताकीद.
पण सर.